श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. लाल मणी, हिरवे मणी, पांढरे मणी व गोल्डन मणी याचा वापर करून आपण खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी आज तयार करायची आहे. हे सहा एम एमचे मोती आहेत, पांढरे मणी आहेत. हिरवे आणि लाल मणी सर्वांची साईज एकच आहे. हे पहा, हे असे गोल्डन मणी घेतलेले आहेत. याचा वापर करून आपण खूप छान अशी मोत्याची बांगडी तयार करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही गोल्डन तार आहे. याच गोल्डन तारेचा वापर करून आपण खूप सुंदर असे मंगळसूत्र, नेकलेस सर्व याच गोल्डन तारेचा वापर करून तयार करत असतो. नथसुद्धा याच तारेचा वापर करून आपण तयार करत असतो. हे पहा, बांगडीपेक्षा एवढी जास्त मी येथे तार दोन्ही साईडनी घेतलेली आहे, ती आपण आता येथे कट करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने ही मोत्याची बांगडी आज आपण तयार करणार आहोत. हे पहा, येथे आपण एक लाल मणी ओवून घ्यायचा आहे, एक गोल्डन मणी, त्यानंतर एक लाल मणी, पुन्हा एकदा गोल्डन मणी, त्यानंतरनं हिरवा मणी, अजून एक गोल्डन मणी असे आपण येथे ओवून घ्यायचे आहे. आपण दोन मण्या गोल्डन मण्यांमध्ये एक लाल व एक हिरवा असा मणी ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हे असं आपण ओवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत. सहा सात तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ओवून घेऊ शकता. मी इथे सहा पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्राचे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. खूप छान छान असे नेकलेस तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, हे आपण सहा पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. त्यानंतरनं गोल्डन मणी व एक लाल एक हिरवा मणी असं ओवून घ्यायचं आहे. संपूर्ण तारेला आपण तसंच ओवायचं आहे. हे रंगीत मणी ओवल्यानंतरनं पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असा आज आपण खूप छान अशी बांगडी तयार करणार आहोत. अशा आपण मोत्याच्या बांगड्या विकत आणत असतो, विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. खूप सुंदर असे मोत्याचे नेकलेस कसे तयार करायचे व वेगवेगळ्या प्रकारचे मोत्याचे कानातले कसे बनवायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण लाल व हिरवे मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपण पुन्हा येथे पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण पुन्हा गोल्डन मनी, लाल मनी व हिरवा मनी असं ओवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपण वेगवेगळ्या प्रकारचे पेंडेंट विकत आणत असतो. ते विकत न आणता आपल्याला घरच्या घरी खूप छान असे पेंडेंट तयार करता येतात. मंगळसूत्राचे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, नक्की पहा. हे पहा, आपण येथे मोती ओवून घेतलेले आहेत. आपण दोन्ही साईडचे थोडे थोडे मोती, दोन दोन मोती काढून घ्यायचे आहेत व या दोन तारा एकमेकींना धरून व्यवस्थित अशा फिरवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या बांगडी ही खूप छान अशी दिसते. हे पहा, हे आपण असे फिरवून घेतलेले आहे. आपण हे पकडणी व्यवस्थित गच्च करून घ्यायचं आहे. आपण हे फिरवून घ्यायचं असं पकडणी व नंतरनं जास्तीची जी तार आहे ते कट करून घ्यायची व ही कट केलेली तार व्यवस्थित अशी दाबून घ्यायची, म्हणजे ती आपल्या साडीला वगैरे गुंतत नाही, कशात अडकत नाही. हे पहा, हे आपण अशी जास्तीची तार कट करून घेतली. शिल्लक जी तार आहे ती तिथेच मण्यांमध्ये व्यवस्थित अशी पकडच्या साहाय्याने दाबून घ्यायची, म्हणजे ती कशामध्ये गुंतत नाही. हे पहा, ही अशी खूप छान अशी मोत्याची बांगडी आज आपण तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. येथे मी तीन गोल्डन मणी व त्याच्यामध्ये एक लाल एक हिरवा मणी असं ओवलेलं आहे व हे सुरुवातीला गोल्डन मणी व हिरवा एक मणी एक लाल मणी असं ओवलेलं आहे. हे पहा, हे अशी आपली मोत्याची बांगडी आज तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा मोत्याच्या बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.